नवी मुंबई शहरामध्ये अतिक्रमण, बेकायदा फेरीवाले आणि अनधिकृत बॅनरबाजींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. या बेकायदेशीर कृत्यांना आश्रय देणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उचलण्यात येतोय. नवी मुंबई मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी बेलापूर येथील एका अनधिकृत इमारतीवर न्यायालयाने तोडक कारवाई करण्याचे आदेश देऊनही सदर बेकायदा इमारतींवर कारवाई न करणाऱ्या कनिष्ठ अभियंता मयुरेश पवार आणि जयंत नामदे या करारावर असणाऱ्या दोन अधिकाऱ्यांना थेट सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय घेतलाय. आयुक्तांच्या धडक कारवाईमुळे अनधिकृत इमारतींवर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. यामुळे मनपा आयुक्तांकडून अधिकाऱ्यांवर बडतर्फची कारवाई करण्यात आलेली आहे. बेकायदेशीर इमारतींना आश्रय देणं त्यांना चांगलंच भोवलेलं आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.